नमस्कार मंडळी, कशा आहेत? मजेत ना? आणि आजचा आपला आपुलकीचा प्रश्न, मग काय वाटतं तुम्हाला, या आठवड्यात कोण जाणार बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, आले आहेत आठव्या आठवड्याच्या दुसऱ्या दिवसाचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला आणि कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, आज पर्सेंटेज वाईज सांगणार आहे की कोणाला किती पर्सेंटेज या आठव्या आठवड्याच्या नॉमिनेशन कार्याअंतर्गत किंवा वोटिंग ट्रेंडमध्ये मिळाले आहे. तर मित्रांनो, पाच सदस्य हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. तर आपण सुरुवात करूया आपण बॉटमपासून. बॉटमला आहे तो म्हणजे अरबाज पटेल. मित्रांनो, अरबाज पटेलचा खूप सारा गेम आहे बिग बॉसच्या घरामध्ये, पण थोडासा निगेटिव्ह दिसतोय, त्यामुळे त्याला जास्त अशी वोटिंग होताना दिसत नाही. फक्त त्याला दोन टक्केच वोटिंग झालेली आहे. त्यामुळे गेम असूनसुद्धा थोडासा निगेटिव्ह दिसतो, त्यामुळे लोक त्याला अजिबात सपोर्ट करताना दिसत नाही. त्यामुळे या वोटिंग ट्रेंडमध्ये अरबाज पटेल हा पाचव्या क्रमांकावर आहे. नंबर चारची गोष्ट करायची झाली तर अरबाजची इथे मैत्रीण आहे, ती म्हणजे निकी तांबोळी. सेम ॲज भरपूर गेम आहे बिग बॉसच्या घरामध्ये, परंतु डे वनपासून थोडीशी निगेटिव्ह दिसते, थोडीशी नाही भरपूरच निगेटिव्ह दिसते, त्यामुळे तिलाही जास्त वोटिंग होताना दिसत नाही. परंतु अरबाजच्या डबल तिला वोटिंग झालेली आहे, तिला पाच टक्के वोटिंग आहे. सध्या निकी तांबोळी ही चौथ्या क्रमांकावर आहे. नंबर तीनची गोष्ट करायची झाली तर इथे आल्यात वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, कालपर्यंत वर्षाताईंना भरघोस अशी वोटिंग होताना दिसत होती आणि वोटिंगसुद्धा होते वर्षाताईंना, नाही असं नाही. वर्षाताई एक मोठ्या ॲक्ट्रेस आहेत आणि खेळत आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल गेम सध्या चालू आहे. लोकांचा जो काही सपोर्ट आहे तोही त्यांना बऱ्यापैकी मिळतोय. सध्या त्यांना चौदा टक्के वोटिंग होताना दिसते. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आल्या त्या म्हणजे जान्हवीबाई किल्लेकर. जान्हवीबाई खूप घाबरलेल्या आहेत या नॉमिनेशनमध्ये. त्यांना वाटतं की आम्हीच जातो की काय आता बिग बॉसच्या घराबाहेर, कारण त्यांना गेल्या आठवड्याचा जबरदस्त धक्का मिळाला आहे. तो म्हणजे मित्र वैभव चव्हाण हा एवढा स्ट्रॉंग असून सुद्धा तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला. आणि आजच्या एपिसोडमध्ये ते सांगताना दिसत होते की हे जे काही सगळे कंटेस्टंट नॉमिनेट झाले ते माझ्यापेक्षा खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे मीच या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाईल असं जान्हवीचा समज झाला आहे. परंतु लोकांचा सपोर्ट तिला सध्या चांगल्या पद्धतीचा मिळतोय. तिला या वोटिंग ट्रेंडमध्ये सोळा टक्के वोटिंग झालेले आहे आणि नंबर वनवर राज्य करतोय तो म्हणजे सूरज दादा चव्हाण. मित्रांनो, सूरजला आहे ना या वोटिंग ट्रेंडमध्ये वन हँड वोट्स मतं मिळताना दिसत आहेत. काय जबरदस्त! म्हणजे सूरज जेव्हा जेव्हा नॉमिनेशनमध्ये येतो ना तेव्हा तेव्हा अक्षरशः लोक वोटिंग करण्यासाठी मोबाईल हातामध्ये घेऊन जिओ ॲपवरती कंटिन्यू वोटिंग करताना दिसतात. तर सूरजला एकट्याला त्रेसष्ट टक्के वोटिंग झालेले आहे. बघा, वोटिंग ट्रेंडचा हा किंग ठरलेला आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हा पहिल्या क्रमांकावर आहे. नंबर दोनवरती जान्हवी किल्लेकर, नंबर तीनवरती वर्षाताई, नंबर चारवरती निकी तांबोळी आणि नंबर पाचवरती अरबाज पटेल. तर सध्याचा वोटिंग ट्रेंड अशा पद्धतीने आहे. तर मित्रांनो, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? सध्या तरी असं दिसतंय की अरबाज पटेल वरतीच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. पण ज्या पद्धतीने वर्षाताईंचा गेम सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे, तर मला असं वाटतं ना की कदाचित वर्षाताईंचा गेम बिग बॉस करतील. कारण बघा, ही जी जोडी आहे, लव बर्ड्स हे जे आहेत ते सध्या कंटेंट देत आहे बिग बॉसच्या घरामध्ये. त्यामुळे कंटेंट बघूया आता, हे लोक तर टी आर पी देतात, त्यामुळे वोटिंग ट्रेंडनुसार बिग बॉस जातील की मग टी आर पीनुसार बिग बॉस जातील, आता हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? वर्षाताई, अरबाज पटेल की मग निकी तांबोळी? हे कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमचा कोणाला सपोर्ट आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.